तर मित्रांनो, आमच्या घरात दोन चिमणे आहेत. हो का का इथे एक चिमणी आहे आणि त्या चिमणीला आमच्या ह्या चिमणीने पोहे टाकल्यात. आता बघा कसं पोहे घेते की भूर किरण उडून तिथं कोप केली. आता कोप पण मोडू वाटा नाही आम्हाला. तिची तिथं दोन पिल्लं आहेत, आहे ना गचू? आणि ती कशी करतात ग? चू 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 करतात. आणि आम्ही तिला रोज खायला ठेवतो का त्या पायरीवर त्या चिमणीला. आणि ते चिमणं काय करतं, खाऊ उचलतं आणि बुर किरण तिच्या घरट्यात घेऊन जात आहे का नाही? हां, छान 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 छानपैकी हो का गेलं उडून. आता पोहे ठेवल्यात, आता सकाळपर्यंत पिलं. आणि हे माझे दोन पिलं आहे का नाही, हे जसे दोन माझे पिलं आहेत ना तसे त्या चिमणीचे तिथं दोन पिलं आहेत कोपऱ्यात, टोका टोका तिथं. विषय काय झाला, घरटं पण मूड वाटा नाही. आता काच बसायची होती, आज उद्याच्याला बसले असते.
ठेवायचं काय?
हां, ठेव थोडं. हां, चिमणीला पोहे ठेवायचं थोडं रोज. अश्विनी काय करते, बाजरीच्या भाकरीचं असेल, ज्वारीची भाकर असेल तर थोडं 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 तिथं ठेवते चिमणीला. आणि चिमणी येते आणि भूर किरण हो का घेऊन जाते. बघा घेतलं आणि अजिबात भेट नाही आम्हाला. आता माणसं आले चालं म्हणजे काहीच वाटत नाही तिला. आता एखादं म्हणतं चिमणी असलेलं चांगलं नसतं, काय नसतं, पण शेवटी प्राणी आहे, मुक जीवत्राब आहे, त्याला काय पळवून लावायचं मारायचं आहे ना, आहे ना चिवा. आणि आमच्या चिवाला खूप आवडतं म्हणून आम्ही त्याला काहीच करत नाही, त्याला रोज खाओ. तर असू द्या, म्हणलं काढावं एक चिवतायचा एक व्हिडिओ मस्तपैकी, आहे का नाही.